नमस्कार शेतकरी बांधवांनो आणि पशुपालकांनो, बऱ्याच दिवसानंतर welcome back to Samrudhi Mantra YouTube channel. मी सध्या पाटण तालुक्यातल्या तारळे पशुवैद्यकीय दवाखाना येथे कार्यरत असून आज सातारा तालुक्यातील शेवटचं गाव म्हणायला हरकत नाही, ठोसेघर धबधब्याच्या जवळचं पवारवाडी नावाचं गाव आहे. त्या पवारवाडी नावाच्या गावामध्ये एका खिलार गाईच्या ट्रीटमेंटसाठी आलो होतो. हे त्या गाईचे मालक आणि विशेष म्हणजे गाडी लावून 2 किलोमीटर चालत डोंगर दऱ्यातून, पावसातून, पाण्यातून हा प्रवास आम्ही तसर केलेला आहे. ती गाय 2 दिवसापूर्वी व्यायली होती. त्या गाईचा वार म्हणजे प्लासेंटा अडकलेला होता. त्या गाईनं कालपासून कमी खायला सुरुवात केली होती आणि त्या गाईचे मालक म्हणजे विकास भाऊ सकाळपासून फोन करून शेवटी एवढ्या दूरचा प्रवास करून 2-3 किलोमीटरचा असा रस्ता आहे, अशा रस्त्याने आता आम्ही चालत जाणार आहे आणि एवढ्या दूर येऊन त्या गाईची ट्रीटमेंट केलेली आहे, चांगली ट्रीटमेंट केलेली आहे. होप सो त्या गाईनं आज संध्याकाळी खायला पाहिजे. मस्त अशी काळी कपिला खिलार गाय. हे आमचे सहकारी DP उर्फ दत्तात्रय पवार, हो इकडे बघा, आणि हे माझे सारथी आहेत. आज आम्ही सोबत आलेलो आहे. समृद्धी मंत्र या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांसोबत जोडले जाणार आहोत. सर्व शेतकऱ्यांसोबत आपण कंटिन्यू असणार आहोत आणि म्हणून welcome back हा व्हिडिओ आज मी बनवून तुमच्यासमोर परत एकदा आलो आहे. Welcome back to Samruddhi Mantra YouTube channel. दम लागलेला आहे, धापा लागलेल्या आहेत, परंतु इच्छित स्थळी आणि कामाच्या ठिकाणी पोहोचलं पाहिजे म्हणून निघालो आहे पावसात. कनेक्ट राहा, बघायला विसरू नका समृद्धी मंत्र यूट्यूब चॅनल.